जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आमच्या Swaragini या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत उंदेरी या किल्ल्याबद्दल. खांदोरी बटा शेजारीच साधारणतः अर्धा किलोमीटर अंतरावर उंदेरी बेट आहे. साधारणतः तेथील भूप्रदेश खांदोरीप्रमाणेच आहे. किल्ल्याची तटबंदी शाबूत आहे, पण पाण्याचे दुर्भिक्ष आहे. खांदोरीप्रमाणेच उंदेरीही मुंबई पोर्ट ट्रस्टच्या ताब्यात असल्याने तेथेही त्यांच्या परवानगीनेच जाता येते. कोळ्यांच्या छोट्या होडीतून थळ किनाऱ्यावरून या किल्ल्यात जाता येते. उंदेरी किल्ल्यावर उतरण्याकरता ईशान्येस बोट लावावी लागते. तत्कालीन इतिहासात महत्त्व होते की उंदेरीपेक्षा खांदेरीलाच. खांदेरीवर हल्ले चढवत असताना सिद्धी कासमने सोळाशे ऐंशी साली बेट ताब्यात घेऊन त्याच्यावर किल्ला बांधला. सतराशे बासष्ट साली सखोजी आग्रेंनी किल्ल्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न केला, परंतु हा किल्ला सिद्धीकडून विकत घेतल्याचे सांगितल्यामुळे शाहू यांनी आग्रे हा किल्ला विकत घेतल्याचे सांगितले. सतराशे त्रेसष्टमध्ये चिमाजी आप्पा व मानाजी आग्रे यांच्या सिद्धीबरोबर झालेल्या लढाईत उंदेरीचा सुभेदार सिद्धी याकूब मारला गेला. पुढे मराठे व सिद्धी यांच्यात चकमकी होतच राहिल्या. सतराशे अठ्ठावन्नमध्ये तुकोजी आग्रे यांनी रामाजी महादेव व महादजी रघुनाथच्या मदतीने सतराशे एकोणसाठमध्ये नानासाहेब पेशवे व सरखेल आग्रेंनी लढाई केली. अठराशे चाळीस नंतर मात्र उंदेरी कायमचा इंग्रजांच्या ताब्यात गेला. असा होता आपला उंदेरी या किल्ल्याचा इतिहास. तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.